शूटिंग करायला ते त्या नंबर पहिला
श्रीरंग महाराज पार्टी करा वाचक.
वजू पहिले कोण आले वाचकला?
पहिले ते त्याच्या आचार्य
श्रीरंग महाराज पार्टी,
या पहिले वाचक कोण आले? या
श्रीरंग महाराज पार्टी करा पटेल. श्रीरंग महाराज, श्रीरंग महाराज पार्टी.
विचार करू ना या की बाबा कोणाचे नाव जे घेतलेले पहिल्यापासून ते या.
कोणाचे नाव प्रत्येक वाचक सूचक असे दोन भाग करा.
नारायण महाराज हा उठा.
वाचकाच्या खाली वाचक लिहा, सूचकाच्या खाली सूचक लिहा.
कोणी या वाचक
ते देगावच्या पाहुण्याचे लिहा. मागले दोन बसले देगावचे पाहुणे. हे समजे आपले भक्त मंडळी करता आणि चांगल्या चांगल्या याच्याला म्हणजे असे म्हातारे कोतारे बसले तर माणसं झोपी बसत नाही.
देसाई श्रीरंग महाराज पार्टी वाचक बैनवाड गुरुजी माळाकोळी बैनवाड गुरुजी
तुम्ही टेन्शनच घेऊ नका. हा थांबा तर माऊली, थांबा जरा, बसा खाली, खाली बसा.
या.
आणि माझी 5 मिनिटांमध्ये सेवा झाली की बस साखर तुम्ही जाता.
माळाकोळी.
उत्तम.
हा जरा धरा.
काय माऊली
आम्हाला धरा.
तुम्ही सूचक हो की
आता वाचकाची सेवा शिवाजीराव देगावकर
पुंडलिका
आणि याची सेवा शिवाजीराव कल्याणकर. बस.
ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ भगवान की जय. काय योगायोग आहे.
राजा रामचंद्र भगवान की जय.
की जय,
पवनसुत हनुमान.
की जय.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः.
हा
भूब्रह्मयाची ब्रह्मशक्ती निष्फळ केली परती सिद्धी रावणे घेऊनी हाती आणि पुरती सौमित्रा.
असो भगवंताला नमस्कार करून हे बघा माऊली, तुम्ही शिवाजी मी शिवाजी, तुमचं माझ्यामध्ये थोडा वयाचा फरक, मला ऐकू येईल. तुम्ही जोरानं वाचवा, मी सांगतो. मला मोठ्यानं वाचिलं तर सांगता येते, नाही तर मग आता मीच बदलतो. की नाही? आपल्यामध्ये दोघांमध्ये आता नावामध्ये एक आहे, मात्र गुणामध्ये एक नाही. हा फरक इथं पडला, बरोबर आहे. त्याच्यासाठी जोरानं वाचवा, जोरानं सांगतो.
जावळून शक्ती हानिता जाण लक्ष्मण निर्जुड बाण येणे भेने रावण हानी आपण दुरोने.
असो भगवंताला नमस्कार करून महाराजी ब्रह्मशक्ती रावणानं समजाचाच काटा करण्याकरता सोडली. लक्ष्मणानं आडले म्हणून राग आला. लक्ष्मणाचा जर राग होता मात्र आपला भाऊ तिकडे होता, सर्व काही घरका वेगळी लंका झालं. अशा प्रकारे महाराज त्यानं सर्व खाना पुण्या सांगले म्हणून राम इथं आला, युद्ध करायला. आता यायचा काटा काढाव या उद्देशानं दोन शक्त्या सोडल्या, त्याचा काही फायदा झाला नाही. तिसरी शक्ती ब्रह्मशक्ती त्या रावणानं धनुष्यावर सिद्ध करून लक्ष्मणावर सोडली आणि या शक्तीनं सर्व स्वतः काटा निघाल महाराज, एके मागे शिल्लक राहणार नाही. अशा उद्देशानं महाराज त्या रावणाने शक्ती सोडली. शक्ती सोडल्यावर त्या शक्तीचं काय काय होते, कसं होते,
रावणे शक्ती घेऊन हाती आपल्या सर्व शक्ती सोडली सौमित्रा वृत्ती सकोपवृत्ती सागवे.
अशा प्रकारे महाराज ती शक्ती असणारी रावणानं ती ब्रह्मशक्ती होती, ती लक्ष्मणावर सोडली. सोडल्याच्या नंतर या शक्तीपासून शनी असणारा हा जिवंत राहणार नाही. एक मनामध्ये आत्मविश्वास होता रावणाच्या, या शक्तीपासून वाचणार नाही अशी ब्रह्मशक्ती आहे. त्या आत्मविश्वास महाराज त्याला वाटला आणि म्हणून ती शक्ती त्याच्यावर प्रयोजन केलं धनुष्यावर आणि ती शक्ती सोडली. आणि त्या शक्तीचं कसं होते ऐका पुढे.
अंग बळे जांग बळे बाहू बळे प्रताप सिरे शक्ती सोडिता रणकलोळे गगना उसळे कडकडीत.
कडकडीत असणारी महाराज ती शक्ती सोडली. बाहुबळे आपल्या शक्तीमध्ये किती शक्ती आहे रावणामध्ये, 10 हाताची शक्ती, 20 हाताची शक्ती, 10 तोंड. महाराज सर्व शक्ती पणाला लावली आणि ती ताकद सर्व त्या बाणावर प्रयोजन करून ती शक्ती सोडली. सोडल्याबरोबर ती शक्ती असणारी महाराज कड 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 करी. आता अवकाळी पाणी सुरू झालं महाराज हिजो फार कड करतात, कांटळ्या कांटळ्या बसतात, काही काही जमिनी हादरतात, काही घरं पडतात. तशी शक्ती महाराज ते बाण सोडल्याबरोबर असा आवाज झाला आणि ते आवाज असणारा स्वर्गापर्यंत जाऊ लागला. अशा ध्वनी उमटल्या.
लक्ष्मण विराती निधडा कदान स्वरे मागा पुढा शक्ती छेदली तडतडा नितकुराडा विंगोले.
महाराज हे बियाचं पिलं नव्हतं महाराज, हा हे रामभक्त होते लक्ष्मण महाराज. मागच्या अंतराला ते मात्र त्या ठिकाणी महाराज असं संशय नाही. ती शक्ती आली की आवाज करी, त्या शक्तीचं काही मनामध्ये मीठ वाटणार. मागचा पाय कुणी तसा महाराज सरकारला नाही, जरासा तिळभर अंगामध्ये कोणतं संचार झाला नाही. एवढी शक्ती असणारी त्या लक्ष्मणानं धनुष्याला बाण लावून त्या शक्तीचं निवारण करण्याचं सामर्थ्य.
त्या लक्ष्मणामध्ये होतं.
मयासुरे निर्मिली होती, जे ते छेदिली बाणावरती, उरली केवळ ब्रह्मशक्ती, बरोबर दोस्ती अनिवार्य.
ब्रह्मशक्ती अनिवार्य होती महाराज. ब्रह्मदेवाने त्याच्या आज्ञाने दिलेली होती. ते ब्राह्मणाच्या कुळात जन्मलेलं होतं रावण. त्या आज्ञाने ब्रह्मदेवाने दिलेली शक्ती त्या ठिकाणी महाराज प्रयोजन केली आणि ती लक्ष्मणाला मारण्याकरता त्या धनुष्यावर त्याच्या करून सोडली.
शक्ती येताची संपूर्ण लक्ष्मणे दोन्ही बाण, सत्यलोकावरती जाण, उडी आपण साटोपे.
ती येणारी शक्ती महाराज त्या ठिकाणी लक्ष्मणाने काय केलं, इकडे धनुष्यावर बाण लावून एक शक्ती सोडली, सोडून क्षणी ब्रह्मलोकापर्यंत ती शक्ती गेली महाराज. एवढी कडकड येणारी शक्ती ती त्या ठिकाणी महाराज शक्ती वच्यावर तिचे तुकडे तुकडे केले. पुढे काय झालं आहे का?
शक्ती निर्बळ येऊ पाहे, लक्ष्मण बाणे पिठीत जाये, शक्ती उसने घेऊन लाहे, दुर्धर गाये हानित.
आता त्या ठिकाणी महाराज त्या शक्तीच्या छिन्न भिन्न अवस्था झाली. जसं एखाद्या धोंड्यावर म्हणा लोखंडावर लोखंड आपटत की महाराज एकच छिनगी निघत नाही, हजारो छिनग्या निघतात. कुठे याच्या पण दुकानावर बघा तिथे याच्या दुकानावर असं तर लावायला गेलं तर छिनग्या छिनग्या फुटत. तसं त्या बाणाच्या साह्यानं शक्तीच्या ह्याच्यावर लक्ष्मणाच्या त्या रावणाची जी शक्ती येणार होय आता छिनग्या छिनग्या झाल्या.
चला गजानन कोरडे पाटील वाचक आणि सूचक पोलीस पाटील रुद्राणी.
पुंडलिकावर हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, राजा रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान की जय.
पंढरीनाथ भगवान की जय, चंद्र भगवान की जय, की जय. या तुरडकर
नाच करू नका रे, कोणाला खायला द्या.
या देशाय मागे मग आलं नाही दत्तराव पाटील
ते श्लोक सांगा हो, श्लोक ध्यानात ठेवा. रामायण खरं नाही सगळ्यांना मुखपाठ आहे.
येतो नाही का?
इथं रामायण शक्तीचं सार आले कोणाला सांगायची गरजच नाही. इथून लढलं तरी सांगतात माऊली आम्हाला. हे आम्हालाच मुखपाठ नाही गावामध्ये, इथं रामायण.
शेवगाव बरोबर.
हरी
रामकृष्ण
पुंडलिका हरी विठ्ठल श्री
तोरडाला
श्री ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की
नाही
की जय.
जय. राजा रामचंद्र भगवान की जय.
फोन करा, गाडी घेऊन येतो. पहिला अध्याय चालू आहे बघा.
नाही नाही, वानखेडे गेले ते दुसऱ्या शेगावला.
शक्ती तळपुनी गुप्तगती अंगी आदळा वया पैठपती लक्ष्मी खडग घेऊनी हाती उडविली मागुती सत्यलोका.
मला फोन करा, गाडी घेऊन येतो.
सत्य लोकापर्यंत महाराज आता अजून पुन्हा हातामध्ये खडग घेतलं लक्ष्मणानं आणि त्या खडगाच्या सहानं सत्य लोकापर्यंत त्या शक्तीला मागं वाटलं. काय ताकद असेल, काय भक्ती असेल भगवंताची, त्या भक्तीच्या बळावर भगवंताच्या नामाच्या शक्तीवर त्या खडगाच्या सहानं लक्ष्मणानं ती शक्ती सत्य लोकापर्यंत वाटलं. पुढे काय झालं का?
खडगा धायाच्या खणानी शक्ती छेदी तार नांगणी उठले घ्या उसळल्या गगनी जेवी तारागणी नवशोभा.
रणांगणी महाराज ती शक्ती सत्य लोकापर्यंत गेली, मागा वापस लावली खडगाच्या सहाय्यानं. तिथं गेल्यावर तिचे छिन्न भिन्न अशा प्रकारे महाराज जसं आकाशामध्ये आपण चांदण्या बघतो है की नाही, तशी अवस्था झाली महाराज. आकाशामध्ये सर्व तिकडे तिकडे त्याचे चिन्ह भिन्न अशा प्रकारे तुकडे तुकडे समजे चालण्यासाठी चमकू लागले. असा त्या अवतार त्या शक्तीचा झाला, असा प्रकार घडला. पुढे काय झालाय का?
लक्ष्मण असता सावचित्त होऊ न शके शक्तिपात हे जाणून लंकानाथ करी क्षणात ते ऐका.
आता एवढा शक्तीचा छिन्न भिन्न अवस्था करून सोडली लक्ष्मणाने. आता रावणाला आत्मविश्वास होता, या शक्तीपासून हे कोणी वाचणार नाही. आता आत्मविश्वास कुठे गेला महाराज? लोकांना केलेलं महाराज पुरी होत नाही आणि भगवंताने केलेलं हा ते कमी पडत नाही. हे लक्षात ठेवा. कोणती वस्तू असो, संसारिक असो, धार्मिक असो.